नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहिमेअंतर्गत वसमत येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुरुषांमध्ये दीपक खरात तर महिलांमध्ये सविता हिवाळे यांनी प्रथम पारितोषिक मिळवले. स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहिमेअंतर्गत मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे यांनी हिरवी झेंडी दाखवून केलं. यावेळी हिंगोली कुष्ठरोग विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर सुनील देशमुख, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे, डॉक्टर करहाळे, डॉक्टर शिवशंकर कापसे, अमोल पटवे, शिवराज कदम, प्राध्यापक नागनाथ गजमल, सुनील बांगर यांची उपस्थिती होती. या स्पर्धेत पुरुषांमध्ये दीपक खरात प्रथम, आशिष जावळे द्वितीय तर ज्ञानेश्वर घोगरे यांनी तृतीय पारितोषिक मिळवलं. तसेच महिलांमध्ये सविता हिवाळे प्रथम, स्वाती हिवाळे द्वितीय तर विमल बागल यांनी तृतीय पारितोषिक मिळवलं. यावेळी डॉक्टर सुनील देशमुख यांनी माहिती देताना स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहीम महात्मा गांधी जयंती दिनी सुरुवात करण्यात आली असून पंधरवड्यात विविध शाळा व इतर ठिकाणी जनजागृती करताना या आजाराबाबत शास्त्रीय माहिती देण्यात आली आहे. हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो, त्यासाठी प्रत्येक शासकीय दवाखान्यात उपचारांची व्यवस्था करण्यात आली आहे. आगामी काळात कुष्ठरोगाचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी जिल्हा आरोग्य विभाग प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले.
वाटलं सर, म्हणजे रनिंगमध्ये ते मला खूप म्हणजे इंटरेस्ट आहे, मला खूप छान वाटलं आणि परत यापुढेही मी सहभागी घेत राहील. पण खूप चांगलं म्हणजे मार्गदर्शन ते केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने नियोजन ते केलं, त्यांचे मी आभारी आहे खूप खूप.
आरोग्य विभागाने अशा स्पर्धा म्हणजे आयोजित करायला पाहिजे आणि आम्हाला पण पुढे अशी संधी भेटायला पाहिजे.
प्रकारे स्पर्धा घेतल्यात आणि अशा स्पर्धा दरवेळेस घ्यावं यांनी, की जेणेकरून स्पर्धकांनाही प्रोत्साहन भेटेल आणि हेल्दी राहतील सर्व स्पर्धक, जेणेकरून रनिंग वगैरे करून आणि असेच स्पर्धक दरवेळेस घ्यावं, आम्ही प्रोत्साहन राहील आणि सर्व स्वयंसेवकांची किंवा यांचे आम्ही आभार मानेल. Thank you.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त दिनांक 30 जानेवारीपासून 15 फेब्रुवारीपर्यंत हा पंधरवाडा स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहीम म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये आपण राबवत आहोत. येत्या 2027 पर्यंत शून्य कुष्ठरोगाचा प्रसार शून्यावर आणण्याच्या अनुषंगाने पूर्ण समाजामध्ये सर्व लोकांपर्यंत कुष्ठरोगाबद्दल, या आजाराबद्दल शास्त्रीय माहिती देऊन हा उपचार 100% बरा होणार आहे आणि याचा उपचार सर्व शासकीय रुग्णालय, उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र यामध्ये उपलब्ध आहे. तर या आजाराविषयी जनजागृती करण्याच्या अनुषंगाने, त्याचबरोबर या आजाराबाबतचे जे काही गैरसमज आणि भीती आहे ती दूर करण्याच्या अनुषंगाने अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम, ज्या पद्धतीने आज आपण वसमत येथे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्याच पद्धतीने इतर विविध कार्यक्रम जसं की निबंध स्पर्धा असतील, प्रभात फेरी असतील शाळेमध्ये, इतर काही नाट्यका वगैरे असे सर्व जे जनजागृतीचे कार्यक्रम आहेत ते आपण ग्रामीण आणि शहरी असं दोन्ही भागामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण राबवलेले आहेत.
कसा सर, प्रतिसाद कसा मिळाला?
या पंधरवाड्यामध्ये जे काही विविध आपण कार्यक्रम घेतलेत, उदाहरणार्थ की शाळा स्तर असतील, इव्हन काही मेळावे आपण घेतलेत, महिला बचत गटाचे मेळावे घेतलेत, त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आपलं उद्दिष्ट आणि ध्येय एकच आहे, येत्या 2027 पर्यंत या आजाराचा शून्य प्रसार कशा पद्धतीनं आणायचा आणि हे साध्य करायचं असेल तर जास्तीत जास्त जनजागृती करून ह्या आजाराबाबतची जी काही शास्त्रीय माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणे, जी काही आपली आरोग्य यंत्रणा आहे, अशा आपल्या ज्या काही वर्कर्स आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून आपण हे सगळे जे कार्यक्रम आहेत ते यशस्वीरित्या पार पाडू शकलो.
ATV news, Anita Chavan, Vasmat.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.